तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वडगावकर गावातील घाणीचे साम्राज्य, ग्रामपंचायतीच्या कामावर प्रश्नचिन्ह. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले जळगाव जामोद तालुक्यातील सर्वात मोठे गाव वडगावकर आज विविध समस्यांनी ग्रस्त आहे. गावाच्या विकासासाठी होत असलेल्या कामांमध्ये बोगसपणा दिसून येत आहे, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली आहे. विकास कामांमध्ये बोगसपणाचे आरोप. गावात सिमेंट रस्ते, शौचालय आणि नाल्यांचे बांधकाम यांसारखी महत्त्वाची कामे ठेकेदारांनी केली आहेत, परंतु ही सर्व कामे निकृष्ट दर्जाची असून स्थानिकांनी ठेकेदारांवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. अनेक रस्त्यांवर मोठमोठे खड्डे तयार झाले असून नाल्याचे बांधकाम अपूर्णच आहे. या कामांसाठी ठेकेदाराने संपूर्ण बिल उचलले असले तरी काम मात्र पूर्ण केलेले नाही. सामाजिक कार्यकर्त्यांनी उचलला आवाज. गावातील ज्येष्ठ सामाजिक व आदिवासी कार्यकर्त्यांनी या समस्यांची माहिती जळगाव उन्नती संस्थेकडे दिली आहे. त्यांनी शिक्षकांची कमतरता, मुस्लिम कब्रस्तान व ईदगाह रस्त्यांची दुरवस्था, तसेच हिंदू स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची वाईट परिस्थिती याविषयीही मुद्दे मांडले आहेत. घाणीचे साम्राज्य आणि प्रशासनाची उदासीनता.
या ठिकाणी सुद्धा संरक्षण भीत व्हावी आणि मशानभूमीचा जो रस्ता आहे या मशानभूमीचा रस्ता बी चांगला खडीकरण किंवा बांधकाम करून हा रस्ता बी चांगला करून हा रस्ता निकृष्ट दर्जात झालेला आहे.
हं. हं.
आणि सिमेंट काँक्रीटने सुद्धा बारा महिने झाले, हा रस्तासुद्धा खराब झालेला बारा महिन्यामध्ये, याची दुरुस्ती करण्यात यावी. आणि मशानभूमी जी आहे मशानभूमीपर्यंत हा रस्ता चांगला होण्यात यावी असं माझी म्हणणे आहे.
हं.
बा
रस्ता नाही आहे स्मशानभूमीसाठी,
रस्ता नाही, आज पुरा गाऱ्यातून लोकांना कोणी मयत झाली जर तर या मशानभूमीमध्ये बी गाऱ्यातून लोकांना जा हा गाऱ्यातून जावं लागतं.
पाण्यामधून जावं लागते.
हमारे मुसलमानों पे कोई ऐसा कोई ख्याल ही कर रहा नहीं कि भाई ऐसा क्या होना चाहिए और क्या नहीं होना, ये बात से ख्याल ही नहीं है. देखो ये रास्ते से पूरा ये नाली भी फुल भरी हुई है, ये नाली का जो पानी है ये पानी निकलता भी नहीं, निकालते भी नहीं, और नाली निकाला तो महीना भर वहाँ पे रहता है, वही कचरा वही नाली में चले जाता. इससे हमारे बच्चों को ये मच्छर घर में घुसते, खाने पे मच्छर आते, ये मच्छर से हमारे बच्चे बीमार भी हो जाते. हम गरीब लोग हैं, हमारे पास पैसा नहीं रहे उठते पे, तो ये घातक है. तो ये भी शासन ने ग्राम पंचायत ने इस पे ख्याल करके ये दोनों नालियाँ, ये रास्ता सीमेंट कंक्रीट ये बना के देना चाहिए हमको.
ग्रामपंचायतीच्या अंतर्गत असलेल्या या कामांमध्ये होणाऱ्या अनियमिततेवर प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नसल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून ठेकेदाराच्या कामांकडे दुर्लक्ष केले जात आहे. या गैरव्यवहारामुळे ग्रामस्थांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. गावातील नागरिकांचे हाल. शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता असल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच मुस्लिम कब्रस्तान आणि ईदगाहकडे जाणाऱ्या रस्त्यावरून प्रवास करताना लोकांना घाणीमुळे त्रास सहन करावा लागतो. हिंदू स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावरही अशीच वाईट अवस्था असल्यामुळे नागरिकांना प्रेतयात्रा देखील घाणीतून न्यावी लागते. ठोस उपाययोजना करण्याची मागणी. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे या सर्व समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. विकास कामांमध्ये गुणवत्तेचा अभाव, ग्रामपंचायतीच्या कामकाजातील अपारदर्शकता आणि ठेकेदारांच्या बेकायदेशीर कामांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. वडगावकर गावातील घाणीचे साम्राज्य, प्रशासनाची उदासीनता आणि ठेकेदारांच्या बोगस कामांमुळे गाव विकासाच्या मार्गावर मागे पडत असल्याचे स्पष्ट होत आहे. योग्य पावले उचलल्याशिवाय या समस्या सुटणार नाहीत, असा गावक्यांचा विश्वास आहे.
Jalgaon Unnati news, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.